रेडी।
बोल सद्गुरु सेवालाल महाराज की धर्मणी माता की रामराव बापू की प्यारे भाईओ, जय सेवालाल।
जय। जय। जय।
प्यारे भाईओ, पवित्र असे आपणे गोरमाटी समाजेन म्हणजे सिंधू नदीरे राळेरो, सप्त सिंधुरे पाळेरो आपणो गौरवशाली इतिहास जे समाजेन प्राप्त ह्योच, असे समाजेन खरे अर्थेती आपणे गोर बंजारा समाजेर सामाजिक, आर्थिक जीवनमान उंचाई करता, आपणे समाजेन खरे अर्थेती एक स्वर्णिम समाज निर्माण करे करता, आपणे समाजेर आरोग्य, शिक्षण, पाणी आणि आचे प्रकारे मूलभूत आणि पायाभूत सुविधा आपणे लोकून मळे करता, ये राज्य सरकारेती वडीती एक संत सेवालाल महाराज बंजारा आणि लबान तांडा समृद्धी योजना, ये योजनार अंमलबजावणी करे माईच आणि ये योजनार परिपूर्ण माहिती दे करिता, योजनार बाबतीत परिपूर्ण मार्गदर्शन करे करता आपणे महाराष्ट्र राज्येरे आरोग्य दूत गोर बंजारा हृदय सम्राट माननीय रामेश्वर भाऊ नाईक हेनूर सवार 4 वाजेन चाळीसगाम तालुका माईर सांगवी तांडे माई आगमन हेरोच आणि सांगवी तांडेन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सांगवी, तालुका चाळीसगाव आत सांजेर 4 वाजता मार्गदर्शन सभार आयोजन करे मायच। ये सभान चाळीसगाम तालुका माईर प्रत्येक तांडेर, सारी तांडेर नायक, कारभारी, हसाबी, नसाबी, ज्येष्ठ श्रेष्ठ, डायसाण आणि होनूर सोबत सरपंच, उपसरपंच, होनूर पूर्ण ग्रामपंचायत सदस्य आणि सोसायटीरे संचालक, चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि सारी मुकदम लोक आणि विविध संघटना पदाधिकारी आणि कार्यकर्ता सारी बाईन मिळन ये समाजेर कार्यान हातभार लगाय करता, समाजेन खरे अर्थेती एक हारो भारो समाज निर्माण करे करता आपण सारी भाईयेन ये ठिकाण आयेर छ, अशी म तमेन हात जोडून विनंती करू छु। बोलो सद्गुरु सेवालाल महाराज की
जय।
चला, रेडी। ओके।
सेवालाल महाराज की धर्मणी माता की रामराव बापू की उठ बंजारा जागजो, कामेन तो तू लागजो, कामेन तो तू लागजो।
जय। जय। जय।
डुंगर दरिया तार छ, लबाण मार्ग तारो छ, हिमालयरी आरत तार छ। सात समंदर पार कर तू बेपारेन लागजो। सिकच सिकावच, सिके राज घडावच, गोर कुळीरो छ आवाज, गोर वटेरो लामारो राज, नायकी नसाबी तू करजो। चोके माई धरती गोल अन पाणी लिंबेरो मोल, रायसीना दिल्ली पर धोळो झेंडा लगाडजो। सतकर पतकर जगेरो जतकर, लालेम छ एकच लाल, गुरु तारो केसुला नाई मोराजो।
सेवालाल।
राज हवेलो गोर तू, भारत तारो देश, सिंधु संस्कृती तार छ, तू छाती ठोकन केस, ई राज तू जाणजो। पिसावाळो चलावच ओर मातेती, गुलाम चालच ओर आवाजेती, गरीब चालच ओर पगेती, पण गोर माटी चालच स्वाभिमानेती। सेवा भायारो स्वाभिमान तू बचाडजो। बोलो सेवालाल महाराज की
जय।